Audio Jungle.
शेवगाव तालुक्यातील वाघोली या ठिकाणी अंगावर शहारे आणणारी धक्कादायक घटना घडली आहे. शिवरस्त्याचा वापर केल्याच्या कारणावरून संपत वांडेकर यांच्या पत्नी यांना अशोक कराळे, संतोष कराळे, अमोल गाडगे यांच्यासह पाच ते सहा व्यक्तींनी लाकडी दांड्यांनी बेदम मारहाण केली. या हल्ल्यात त्यांच्या पाठीवर उमटलेले वळ पाहून उपस्थितांच्या अंगही शहारे आल्याशिवाय राहत नाही. या घटनेनंतर गंभीर अवस्थेत असलेल्या दोघांवर अहिल्यानगर या ठिकाणी शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ग्रामस्थांमध्ये या घटनेनं भीतीचं वातावरण पसरलं असून कायद्याचा धाक उरलेला आहे की नाही असा सवाल सर्वसामान्य नागरिक विचारू लागले आहेत. शिवरस्त्यावर खास जाणाऱ्या सार्वजनिक मार्गावरून प्रवास करत असताना जर जीवावर बेतणारी मारहाण होणार असेल तर मग सुरक्षिततेचा गारूड केवळ कागदावरच उरला आहे का, असा प्रश्न आता निर्माण होत आहे. पोलीस प्रशासनानं या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन दोषींवर तातडीनं कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी संतप्त ग्रामस्थांनी केली आहे. अन्यथा कायद्याचा प्रभाव हरवत चालल्याची जाणीव ही घटना पुन्हा एकदा करून देते.
तर वाघोलीचा रहिवासी असून तालुका शेवगाव अं, येथील रहिवासी आहे. जमधडे वस्ती वाघोली. अं, वाघोली ते देड देडगाव जवखेडा शिवरस्ता असून मला वाटात अडवून अशोक देवराव कराळे, संतोष देवराव कराळे आणि अशोक कराळेचे दोन पोरं आणि दुसरे दोन दोन पोरं आणि एक अं, अमोल अं, गाडगे या नावाच्या माणसाने मोटरसायकल आडी घालून यांनी सगळ्यांनी मला साडेसात वाजता चैनीना काठ्यानी आणि जबर पाठीला मा मारलं. मला मारून टाकता टाकता थोड्यात वाचलो मी, नाही तर मला जीवे मारलं असतं.
कशावरून वाद झालंय?
अं, रस्त्याच्या वा वादावरून आडवं लावून मला अडवलं आणि खूप हाणलं बेदरम.
ठीक आहे. स्टेशनला काही तक्रार?
पोलीस स्टेशनला रात्री तक्रार दाखल करून करून सरकारी शेवगाव दा च्या दवाखान्यात अ, तात्पुरता इलाज करून इथं रात्री दोन वाजता येऊन इथं ॲडमिट झालो सिव्हिल हॉस्पिटलला.
बस झालं, थांबा.
आम्ही मी तर घरीच होते, मी तिथं रस्त्यावर गेले नव्हते, पण हे तिथं गाडी लावून घरी येत होते, तर त्यांनी असं सांगितलं की आम्हाला गाडी आडवी घातली आणि मग त्यांनी त्या गाडीची तोडफोड केली, यांना खूप बेजराब मारलं. माझ्या अंगावर सुद्धा त्यांनी मोटरसायकल घातली. घरी येऊन सुद्धा त्यांनी आम्हाला काठीनी आणि चेनीनी हाणलेले.
घराचे दरवाजे
घराचे दरवाजे तोडले तर गाडी फोडलेली आहे. आम्हाला दोघाला बी मोबाईल फोडलाय आणि आम्हाला दोन्हीला पण इतकं बेजरा हाणलेलं आहे का आम्हाला म्हणजे आम्ही देवाच्या नावावर जगलोत नुसती.
मोबाईल फोडला, चष्मा फोडला.
ठीक आहे.
अजिबात आम्हाला म्हणजे असं जगायला वासना सुद्धा ठेवली नाही, उठून सुद्धा दिलं नाही तिने जागचं.
ठीक आहे.
Audio Jungle.